नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला 21 नोव्हेंबर प्रोमोमध्ये लीलाचे सगळे डाव हाणून पाडण्यासाठी किशोर लीलाचा पाठलाग करत असतो. तो आता बघतो तर लीला तिच्या आईला म्हणजे कालिंदीला भेटते आणि कालिंदी लीलाला धमकी देते, यश आणि श्वेताचा साखरपुडा मोडलाच पाहिजे, त्यासाठी तू कुठल्याही थराला जा. कालिंदी लीलाला बरंच काही सांगते. लीला घाबरून म्हणते, हो मावशी आई. हे सगळे किशोर मोबाईलमध्ये रेकॉर्ड करतो आणि श्वेताला फोन करतो. श्वेता आता जरा जास्तच तोऱ्यात असते आणि म्हणते, हॅलो. किशोर म्हणतो, यशबरोबर लग्न करून श्रीमंत होण्याची स्वप्न बघते, वेळीच जागी हो, नाहीतर तुझं हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. तुला एक व्हिडिओ पाठवला, तो बघ. ती आता मोबाईल बघते. त्यामध्ये लीला कालिंदीसमोर घाबरून म्हणत असते, काही जरी झालं तरी मी यश आणि श्वेताचा साखरपुडा होऊ देणार नाही. आता श्वेता चांगलीच हादरते. यश एजंकडे जातो आणि म्हणतो, एजे, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. एजे म्हणतो, बोल. यश म्हणतो, मी प्रेशरमध्ये तुमच्याशी खोटं बोललो, पण माझं रेवतीवर मनापासून प्रेम आहे आणि मला फक्त तिच्याशी लग्न करायचं आहे. आता लीला काय बोललेली असते हे एजेला आठवतं आणि लीला खरं बोलत होती याची जाणीव त्याला होते. आता श्वेता एजेंच्या ऑफिसमध्ये जाते आणि म्हणते, व्हिडिओ मिळाल्यानंतर मी स्वतःच लग्न मोडायला होतं. एजे म्हणतो, कसला व्हिडिओ, काय व्हिडिओ, काय बोलतेस? ती म्हणते, लीला त्या व्हिडिओमध्ये बोलत होती की माझं आणि यशचं लग्न कधीच होऊ देणार नाही. एजे शॉकून बघायला लागतो. ती म्हणते, एजे, ती असं का करते? पण श्वेता एजेला व्हिडिओ दाखवत नसते, कारण त्यामध्ये बोलताना लीला खूप घाबरलेली असते आणि एजे कालिंदीला चांगलाच ओळखून असतो. आणि त्याआधी यश एजेंकडे आल्यामुळे आता श्वेताच्या बोलण्यावर पण एजेला संशय येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.